हाय, नमस्कार. कधीकधी प्लॅन नसलेले क्षण सगळ्यात सुंदर असतात. हा माझा पहिलाच अनुभव होता रात्री साताऱ्यात फिरण्याचा आणि तो मला कायम लक्षात राहील. तर आता वाजल्यात रात्रीचे 1 आणि मी निघाली आहे Nikhil la ST स्टँडला आणायला. झोपेच्या मूडमधून बाहेर पडून आम्ही कार काढली आणि स्टँडकडे निघालो. खरं सांगते, रात्री 1 वाजता सातारा खूपच वेगळा दिसत होता. दिवसा गडबड, आवाज, गर्दी, पण रात्री मात्र शांत, थंडी आणि खूप सुंदर असं वातावरण. ते नजारे पाहून मनात एकच विचार आला, बरं झालं मी आले. कधीकधी अशा अचानक मिळणाऱ्या क्षणातून आठवणी तयार होतात. थोडा वेळ आम्ही कारमध्ये बसून टाइमपास केला. माझ्यासोबत माझा भाऊ होता. रस्त्याकडे पाहत, शांतता एन्जॉय करत आणि ST येण्याची वाट पाहत होतो. आणि तेवढ्यात ST आली आणि ही बघा निखिलची ST. आणि आमचा मेन पर्पज कंप्लीट झाला. तेव्हा कळलं हा छोटासा नाईट ड्राईव्ह किती स्पेशल ठरला. आणि तो बघा समोरून निखिल येत आहे. खरं सांगू, ह्या वेळेला खूप थंडी वाजत होती. वातावरण पूर्ण थंड होतं. असं बघितलं तर निखिलची ST ही वेळेच्या 30 मिनटं उशिरा आली होती. त्यामुळे आम्हाला खूप वेळ निखिलची वाट बघत ST स्टँडला थांबावं लागलं होतं. ST स्टँडला बिलकुलच गर्दी नव्हती आणि उद्या आहे श्रीषाचा बड्डे. तर चला मग आम्ही ST स्टँडमधून निघालो. शहर झोपेत गेलंय, पण रस्त्यावरची ही शांतता खूप काही सांगते. गाडीतून जाताना दिसणारे हे रिकामे रस्ते, नेहमी गजबजलेले, पण आज निवांत. कधीकधी अशी शांत रात्रच मनाला सगळ्यात जास्त जवळची वाटते. ही आहे सातारा नगरी, स्वराज्याची राजधानी, शौर्याची आणि इतिहासाची ओळख. राजधानी सातारा. इथे प्रत्येक रस्ता इतिहासाशी बोलतो आणि प्रत्येक रात्रीतही अभिमानाची भावना जिवंत असते. महाराजांचे विचार आजही या शहराला दिशा देत आहेत. जय भवानी, जय शिवाजी. तुम्ही कधी असा लास्ट नाईट ड्राईव्ह केला आहे का, हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा रिअल कंटेंटसोबत. आणि हे बघा, रात्रीचे 2:17 झाले आहेत. बाय.